एक दोन तीन. शर्यत शर्यत शर्यत. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ए बैला सुटलेत, बैला सुटले. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे जर्सी बैल पुढे गेला.
नमस्कार मित्रांनो, आत्ता मुंबईला आहे, पण ही आता व्हिडिओ जी दाखवणार आहे ती गावची आहे. पण मुंबईला का आलो आहे आणि कधी आलो आहे, दोन दिवसापूर्वीच आलो आहे. आणि गडबड, दोन चार दिवस व्हिडिओ नाहीत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ती सगळी गडबड होते. कारण तुम्ही पा पाच सहा दिवसापूर्वीच्या व्हिडिओ बघितला असाल, जो तिथे गाणं आपलं कोकण टॉकीजवर नाद घुमला हे गाणं आपण शूट केलेलं आणि त्याच्या बी टी एस बघितला असाल. फायनली तो रिलीज झालेला आहे कोकण टॉकीज या यूट्यूब चॅनलवरती आणि तो नक्कीच बघा तुम्ही तिथे जाऊन आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. ह्या चॅनलला सुद्धा कळवा, तिकडच्या चॅनलला पण कळवा, कोकण टॉकीजला. आणि आता मी काय म्हणत नाही, पण डिरेक्शन आयुष्यातलं पहिलं होतं आणि ते सक्सेसफुल झालेलं आहे. ह्यापुढे सुद्धा नवीन नवीन प्रोजेक्ट तुमच्यापर्यंत येतील आणि एवढंच म्हणणे. आणि ह्याच्यासाठीच आज डायरेक्टली अशी मुंबईतनं सुरुवात केली. सो आता गावच्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा, कारण आता मुंबईला आलेलो आहे. ही एक गावची व्हिडिओ होती, मजा मस्तीची, तळ्यात पोहण्याची, ती जो आम्ही खूप मजा केली आणि ती आठवण होती. सो ती सुद्धा पाहायला विसरू नका. Tommy Tommy Tommy
Tommy Tommy काय तो स्वामी आहे.
काय बाबा, आजचा प्लॅन काय?
आता काय नाही बघू, आता जाऊ मच्छी वगैरे आणू आणि कढी गिरी सर्व.
शेठ
नमस्कार.
काय आजचा प्लॅन काय? जायचंय शेतावर,
शेतावर निघाले हो.
आता जायचं आपल्याला.
बुलेट घेऊन शेतावर, बुलेट घेऊन
बुलेट घेऊन शेतावर.
बेनायला.
आता दिवसाची सुरुवात झाली आहे. आजचा प्लॅन आहे पोहायला जायचा, पण अजून किती वाजता जायचं माहित नाही. सगळा आरामात चाललाय. नाश्त्याला आलोय बाजारपेठात. साहेब काय चाललंय?
धावा धाव मस्त फॅन बॉलिंग, फॅन बॉलिंग बघ काय आहे.
माझी म्हणजे पाठव मला ते
मग बघ बारकी पोरा बघ, पोरा बघ आयला. हा घेऊन जायचं ना
पटरस्सा.
वाडा रस्ता वड वडा
आता वड रस्सा, नुसता वड.
रस्सा वडा.
तुला कुठं आहे?
हा, मला भूक लागली आहे साहेब. काय इथं
अरे लय लवकर आले ते. इथेच
आईच्या गावात
हॅलो,
इथं जायचं आहे. कासव नसेल ना धरायचा जो.
असं हे होतं वाटतं.
इथं जायचं आहे. बर्फ आणलाय, फ्रीज मध्ये ठेवलाय. पाऊस आला बेकार. हो गेला एक
बेडका उतारली.
बेडका उतरले पाण्यात. तलाव चांगला आहे रे. अरे यार पाऊस बघ.
पाऊस पण इथं आला झाला.
हा हा बघ दुसरा बेडूक गेला. हा बघ लाल बेडूक गेला. हा बघ तिसरा वांडार. हा चम्मायला
हा मुंड्या काढतोय.
हे किती खोल आहे
खोल किती आहे?
आयला बघ ना, असं नशीब लागतो नाही.
हा बघ ना, नॅचरली ते म्हणजे.
हा एवढा तलाव भेटण्यासाठी पण नशीब लागतो. जरा पकड छत्री पण अल्बा होतोय.
हा
माझी बॅग भिजते. ऍक्च्युली विषय असा आहे, मला जायचं आसूदला आता साडेचारच्या गाडीने, आणि वासाळ्यांचा आत्ता ऊत आलाय.
पाय टेक खाली, पाय टेक खाली, पाय पोचले खाली.
म्हणजे दिवसभर आम्ही सांगतोय पोहायला चला तर आले नाही, आणि आता तीन वाजता पोहायला आलेत.
लय खोल, लय खोल आहे.
बघा बॅग घेऊन आलोय मी. तर काय करू, मन पण झालंय पोहायचा, आणि माझी साडेचारची गाडी चुकली तर परत वाट. पाणी मस्त आहे.
एक नंबर आहे तलाव.
मारा उडी मारा, उडी मारा. आईला हे चप्पल घालून उडी मारतात. अरे हब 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 हब
अरे स्पीड असतं रे.
हो जावा पाण्यात का?
मला पोहायला नाही येत. त्यामुळे रिस्क नको.
काय रे जायचं पाण्यात?
जावा तुम्ही. गेलो असतो बा, आता काय मूड नाही वाटत.
हा ये रे
तू आणलेच नाही कपडे?
ऊन बिन मस्त तर जरा बरं वाटलं असतं.
थंडी लागेल आता.
थंडी, हा भरपूर थंडी वाजते.
इथे या.
नाही पाहिजे, पाणी गरम आहे.
पाणी गरम करू नको.
गावाला पोहला नाही मग आता होणार.
काय काय वातावरण आहे, एक नंबर.
एक नंबर.
एवढा म्हणजे नशीब लागतो.
हा असा रिसॉर्टला जाऊन पैसे खर्च करा, इथे बरं आहे आपला फ्री ऑफ कॉस्ट.
इथं बरं आहे. आ- आपटला चांगला पाटला. माझ्या आई मी काल जाताना सांगून बोलली की पवाय जाऊ नको, दुसरीकडे जातील. आणि काकींचा सकाळी फोन आला, <laughs> पवायला गेलास तर बघ, धमकी देऊन ठेवलेली आहे. पण पाण्यात नाही उतरू शकत. मन तर झालं, इच्छा झालाय, आता जवळ आहे.
ये परत काय, आपल्या इथे जवळच आहे, कधी पण येऊ शकतो.
ए बाबा खाली किरवी आहेत काय बघ.
पूर्ण नाही झालं. हा गुगल बद्दल.
खूप खोल आहे,
किती खोल आहे?
खूप खोल
निखिल
नाही, मला वाटलं हा कोणतरी पुढे येतोय म्हणून मी बाचकलो.
इथे खाली जा,
हा.
खाली जा, खाली.
खाली खूप खोल आहे, बघायचंय.
हा
खूपच आहे का? किती?
जास्त नको जाऊ खाली. नाही गेला गेला, हाय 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 इथं आहे कॉल. हा बघ गेला. अरे गेला कुठं? हा आला आला.
एक एक दोन तीन. शर्यत शर्यत शर्यत, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ए बैला सुटलेत, बैला सुटले, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे जर्सी बैल पुढे गेला, मागे रेडा थांबलाय. जाऊ दे, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, परत रिटर्न. काय फील आहे, फील आहे.
चला आता दुसरीकडे जायचं आहे पवायला क्रेशरवर. सगळी पोरा. ही गावाला मजा असते, अल्टिमेट आणि अनलिमिटेड मजा आहे. गावाला कुठेही जा, ठिकाणं अशी फुकट भेटतात. हॅलो गे रे, अरे हरू गे, माझा धोतला उपटल. क्रेशर क्रेशरला पहिल्यांदा येतोय आईच्या गावात. चला उतरा
बेस्ट रेडर भेटलेला आहे.
बघा, जंगलात ना, सगळी जंगलात ना. चला एकेकाने उतरा पाण्यात. इकडनं खतरनाक वाटतंय हा नजारा. चला मारा उड्या मारा. हा एक गेलाय, दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा गेला, पाचवा गेला, सहावा गेला, सातवा गेला. हा बघ आय त्या गावात मोठलीच मारला ना त्यांनी. हा बघ हा बघ, ही मजा असते. ही धमाल तुम्हाला अशी स्विमिंग पूल मध्ये नाही पाहायला भेटणार, पण गावच्या अशा नद्यांमध्ये, तलावांमध्ये, अशी विहिरींमध्ये, अशी नद्या म्हणजे हे पाणी शुद्ध आणि शार्प असतं पाणी आणि हलकं सुद्धा असतो, तर पोहायला खूप मजा असते. पण ज्यांना अनुभव आहे त्यांनाच. हा हा बघा, हा बघा, हा झाडावरनं उड्या मारणार आहे. ही गावची पोरा अशी करामती. हा हा अरे अरे हा बघ, त्या माईला दंड नव्हताय.
मार बघ तर ना झाडावर न उड्या. वांढरा आले वांढरा. काय पोरांची डेअरिंग. तर मंडळी आता मी चाललेलो आहे घरी, कारण मला दुसरी सुद्धा कामं करायची आहेत. तर साडेचारच्या गाडीने आता केळशीवरून साडेचारची गाड आहे दा दापोली म्हणून.
कट टू कट साडेचार वाजले.
बघूया भेटते की नाही. चार सत्तावीस तर झालेत. मस्त मजा आली. एक दिवस सगळे सोबत होतो. सतीशदा पण होता, हित्या पण होता, तो पण मुंबईत जाईन, मी पण आता दोन दिवसात मुंबईत जाईन. तर पोह पोहायला पण पोरं होती. माझी जायची इच्छा होती पण आता निघायचं पण आहे आणि सगळंच घाई गडबड होती. तर अशी पोहायला मजा असते. तर चला आता इथून निघतोय, केळशीच्या बाजारपेठात जातो, एस टी बघतो. बाई छान वाटला, मजा आली, मजा आली.
चला आली आली.
खूप मजा आली.
हां
आता भेटू लवकरच. गणपती बाप्पाचा आता सीझन सुरू होते, आपल्या अगोदर सगळी तयारी वगैरे.
नक्कीच.
तर निखिल, हा निखिल तर काय येत असेल, तो आला ना, थांबणारच ना गावी?
अष्टमीला येणार आहो ना?
जाणार आहेस?
नाही, मी दोन महिन्यांनी आलोय.
नाही पण थांबणारच का गावी आता, जाणार आहेस लवकर?
नाही नाही, एक दोन दिवस आहे, नंतर निघा.
भेटू लवकर, नाही तर पनवेलला भेटू, मी येणार आहे.
चालेल, बाय.
चालेल, चल मग जा सावकाश, मी पोहायला जातो.
हां हां चल, दादा मला सोडा येतोय,
मी याला सोडायला जातो.
हा चल सावकाश.
चल. तर कशी वाटली आजची व्हिडिओ? ही गावाकडची मजा मस्ती असते आणि सगळेजण खूप गावची पोरं म्हटली तर मजा असते. आता गावाला तो थोडी पण मुंबईतनं गावाला पोरं गेली ना की परत अशी मजा असते. गणपतीला ही मजा असते आणि गणपतीला सगळी पोरं गावची मुंबईची सगळी सगळी पोरं पोहायला जातात, अशी मजा असते. पण पोहायला जाता अशा ठिकाणी जाता तर काळजी घेतली पाहिजे, निसर्गाची पण काळजी घेतली पाहिजे, आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण आजकाल खूप ॲक्सिडेंट असले प्रकार होतात. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा एकदा असेल नवीन व्हिडिओ येतो, तोपर्यंत टाटा, आंब्याचा बेटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.